नमस्कार, मी जार सुरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं आपलं युट्यूब चॅनल Farmingo Crop Care वरती खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आपण ज्या प्लॉटमध्ये या ठिकाणी आहोत हा प्लॉट आहे एस एस एन या व्हरायटीचा. अजून एकोणीस तारखेला या प्लॉटला तीस दिवस कंप्लीट होणार आहेत. तात्काळ आपण व्हिडिओ आता सध्या बनवत आहोत. आज रोजी तारीख आहे अठरा, म्हणजे उद्या ह्या प्लॉटला एक तीस दिवस पूर्ण होतील. मित्रांनो, आता ह्या प्लॉटमध्ये सध्या चांगला जी स्प्राउटिंग आहे, स्प्राउटिंग भरपूर चांगली झालेली आहे. स्प्राउटिंग होण्यामागचं कारण बेसोडोस योग्य पद्धतीने दिल्यामुळे ही स्प्राउटिंग आपल्याला पाहायला भेटते, आपण पाहू शकता. परंतु सध्या जी कंडिशन आहे प्लॉटमध्ये, विरळणीसाठी लेट झालेला हा प्लॉट आहे. आता या ठिकाणी आपण पाहू शकता बहुतांश स्प्राउटिंग अगदी गच्च झालेली आहे. काही ठिकाणी चार पाच चार पाच केन अगदी गच्च एका ठिकाणी आहेत आणि या अवस्थेमध्ये आपल्याला तात्काळपणे विरळणी करायला पाहिजे होतं, परंतु या शेतकऱ्यांनी लेबर न भेटल्यामुळे थोडंसं विरळणीसाठी उशीर झालेला आहे. मग आता उपाय काय, तर या ठिकाणी जी विरळणी आणि सबकेन आपण दोन्ही एकाच वेळेस करू शकतो. हमखास.